नमस्ते, माझे नाव सिमरन सूर्यकांत देवकुळे. 14 एप्रिल म्हणजे घरोघरी नाण्याचे ज्योत पेटवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते, तर त्यांच्या पत्नीचे नाव रमाबाई आंबेडकर असे होते. जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या पाठीमागे आई वडिलांचे तर उपकार असतातच, परंतु बाबासाहेबांचेही आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व लोकांसाठी न्याय मिळवून दिल्यामुळे आज आपण कष्टाची भाकरी खात आहोत. त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. त्या सहीची किंमत फार मोठी आहे. त्यामुळे आज आपली किंमत वाढलेली आहे. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून सर्वांना अधिकार मिळवून दिल्यामुळे आज आपली किंमत वाढलेली आहे. आणि त्यामुळे आपली गरिबी निघून प्रगती झाली. आई वडिलांपेक्षाही जास्त डॉक्टर बाबासाहेबांचे उपकार आपल्यावर असतात. आणि तुम्ही खातात त्या भाकरीवर, तुम्ही खातात त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. या सहीची किंमत न्यारी, गेली बदलून दुनिया सारी. या सहीची किंमत न्यारी, गेली बदलून दुनिया सारी. अन दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव घरोघरी. अन दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव घरोघरी. द्वी वाढली किंमत, द्वी वाढली किंमत, ती कोणाच्या पायी हाय र. आम्ही खातो त्या भाकरीवर, तुम्ही खातात त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांच्या गुलामगिरीतून नष्ट झाल्यावर जनतेसाठी संविधान लिहिले. म्हणून म्हणतात, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. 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 दिला दणका एकच भारी, दिला दणका एकच भारी, मोरी जातीच्या तोंडावर, जातीवादाच्या तोंडावर. ओ अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
कुणा पुढंही झुकणार नाही, मी मोडेल पण वाकणार नाही. कुणा पुढेही झुकणार नाही, मी मोडेल पण वाकणार नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कोल्या कुत्र्याला घाबरत नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कोल्या कुत्र्याला घाबरत नाही. या वाघाच्या छाव्यामोर कुणी करल नजर वर. या वाघाच्या छाव्यामोर कुणी करल नजर वर. ओ आर होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. आर होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. उपाशी राहिला दिवसभर एका पावाच्या तुकड्यावर. उपाशी राहिला दिवसभर एका पावाच्या तुकड्यावर. नेता असा होता खंबीर, ज्याने झटला आणि अंबर. मोठ्या धमात अशोक चक्र लावला तिरंगा झेंड्यावर. मोठ्या धमात अशोक चक्र लावला तिरंगा झेंड्यावर. ओ अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. माझ्या भीमान कंबर कसून शिकला वर्गाच्या बाहेर बसून. माझ्या भीमान कंबर कसून शिकला वर्गाच्या बाहेर बसून. ओ अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अशा ह्या महान कर्तृत्ववान अशा या महान व्यक्तिमत्वाला माझा त्रिवार कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भीम. धन्यवाद.